नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत Grill Sandwich. त्याच्यासाठी मी ब्रेड घेतलेले आहे आणि सर्व व्हेजिटेबल्स मी स्लाइसमध्ये कट करून घेतलेले आहे. इथे मी अमूलचं बटर आणि चीजचा वापर केलेला आहे. Sandwich च्या फिलिंगसाठी मी बटाट्याची भाजी तयार केलेली आहे. आता आपण Sandwich करायला सुरुवात करूया. इथे मी दोन ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत आणि त्याच्यावर आपण बटर लावून घेऊया. आता आपण त्याच्यावर ग्रीन चटणी लावून घेणार आहोत. आता आपण त्याच्यावर दोन चीजचे स्लाइस ठेवून देणार आहोत आणि आपण तयार केलेली बटाट्याची भाजी चांगल्या प्रकारे पसरवून घेणार आहोत. ज्या लोकांना व्हाईट ब्रेड आवडत नसेल त्यांनी ब्राऊन ब्रेडचा वापर केला तरी चालेल. आता आपण सगळे स्लाइसमध्ये कट केलेले व्हेजिटेबल ठेवून देणार आहोत. प्रथम आपण काकडीचे स्लाइस घेतलेले आहेत. त्यानंतर आपण स्लाइस केलेला कांदा घेणार आहोत. त्यानंतर आपण टोमॅटोचे स्लाइस घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीच्या व्हेजिटेबल्सचा वापर करू शकता. आता इथे मी शिमला मिरचीचा वापर केलेला आहे आणि उकडलेल्या बीटरूटचा वापर केलेला आहे. चवीप्रमाणे आपल्याला चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. आता आपण आपला Sandwich ग्रिल करायला ठेवणार आहोत. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण दोन ब्रेडला बटर आणि ग्रीन चटणी लावून घेणार आहोत आणि ते आपल्या Sandwich वर ठेवून देणार आहोत. टोस्टरला आपल्याला चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा बटर टाकून घ्यायचा आहे आणि आपण तयार केलेला Sandwich त्याच्यावर ठेवून द्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता आपला Sandwich चांगल्या प्रकारे ग्रिल झालेला आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये Sandwich तुम्ही कट करू शकता आणि सॉस किंवा चटणीसोबत सर्व करू शकता. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी. Bye bye.